आपके फेस्टिव सीजन को और स्पेशल बनाने हम लाए हैं धमाकेदार डील्स महालक्ष्मी सेल्स शिवाजी चौक, जहां आपको मिलेंगे laptops and gadgets, refrigerators, single door and double door, washing machines, semi and fully automatic, batteries and inverters, water purifiers, आटा चक्की, air conditioners, air coolers, L E D televisions, deep freezers, V G coolers and rates सारे ऑनलाइन से भी सस्ते. Check prices with us before buying online. Mahalakshmi Sales, Shivaji Chowk, Ulhasnagar three. All types of E M I options available. आज ही आइए और कंज्यूमर अप्लायंस ले जाइए इजी ई एम आई पर.
Kalyan Dombivli महापालिकेकडून बांधकाम परवानगी घेतल्याची बनावट कागदपत्र सादर करून महारेरा प्राधिकरणाचे प्रमाणपत्र घेऊन पासष्ट बेकायदा इमारती उभारण्यात आल्या. या पासष्ट बेकायदा इमारती येत्या तीन महिन्यात जमीनदोस्त करण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाने नुकतेच केडीएमसी प्रशासनाला दिलेत. त्यामुळे बेकायदा इमारती बांधणारे बिल्डर मोकाट झाले असले तरी त्या इमारतींमध्ये सदनिका घेणाऱ्या सुमारे दीड हजार कुटुंबियांवर बेघर होण्याची वेळ आली आहे. तर या पासष्ट इमारतीतील बेघर होणाऱ्या नागरिकांचे पुनर्वसन करण्याची मागणी या प्रकरणाचे याचिकाकर्ते संदीप पाटील यांनी केली आहे.
अ, आत्ताच एकोणीस नोव्हेंबरला त्याबद्दल हायकोर्टाने आदेश पारित केलेला आहे. रेरा प्रकरणातल्या पासष्ट बिल्डिंग या तीन महिन्याच्या आत महानगरपालिकेने तोडायच्या आहेत आणि अ, त्याला लागणारा पूर्ण पोलीस बंदोबस्तसुद्धा अ, घेऊन ते पाडायचे आहेत. लोक त्याच्यात राहत असतील त्यांना खाली करून पाडायचा असा आदेश पारित केलेला आहे. त्यामध्ये महानगरपालिकेने एक ॲफिडेव्हिट फाईल केलेला होता. त्या ॲफिडेव्हिटमध्ये त्यांनी म्हटलेलं की साठपैकी पाच बिल्डिंगी त्या त्यांच्या ज्युरिडिक्शनमध्ये येत नाहीत. चार बिल्डिंग एम आय डी सीमध्ये, एक बिल्डिंग एम एम आर डीच्या लिमिट्समध्ये येते आणि उर्वरित त्यापैकी अ, सहा बिल्डिंगी त्यांनी पूर्णपैकी तोडलेल्या आहेत. चार बिल्डिंगवरती पार्शली त्यांनी कारवाई केलेली आहे आणि अठ्ठेचाळीस बिल्डिंग ह्या पूर्ण भरलेल्या आहेत आणि त्यांनी त्यांची प्रोसिजरसुद्धा चालू केली आहेत आणि ह्या पाच पासष्ट बिल्डिंग टोटल ते एकूण पाडणार आहेत. आता मला या बाबतीत या निर्णयाबद्दल आनंद पण आहे, परंतु एक दुःखसुद्धा होतं आहे की ही जी फसवणूक झाली ही गोरगरीब गोरगरीब सामान्य माणसाची फसवणूक झालेली आहे आणि त्या बिल्डिंगे जर तुटल्या तर सर्वसामान्य जनता ही रस्त्यावरती येईल. तर त्यामुळे त्यांना कुठेतरी ज्या महानगरपालिकेच्या चुकीमुळे या सगळ्या गोष्टी घडल्या, शासनाच्या चुकीमुळे घडल्या, तर त्यांना मा ह्या शासनाने त्यासाठी काहीतरी त्यांची व्यवस्था त्या गोरगरिबांची केली पाहिजे. एवढंच बोलेन.
तर उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार कारवाई केली जाणार असून या कारवाईमुळे नागरिकांना बेघर व्हावं लागणार असून अनधिकृत बांधकामांच्या बाबतीत नागरिकांच्या पुनर्वसनाचे शासनाचे कोणतेही धोरण नसल्याचं केडीएमसीचे अतिरिक्त आयुक्त योगेश गोडसे यांनी सांगितलंय.
अ, आपण सर्वांना ज्ञातच असेल की रेरा प्रकरणामध्ये अ, माननीय उच्च न्यायालयामध्ये <clears throat> Shri संदीप पाटील यांनी याचिका दाखल केलेली आहे. या याचिकेची सुनावणी करत असताना माननीय हायकोर्टासमोर ज्या ज्या फॅक्ट्स आलेल्या आहेत त्या फॅक्टनुसार गेल्या एकोणावीस तारखेला त्यांनी एक जजमेंट पास केलेलं आहे आणि त्या जजमेंटच्या पॅरा नंबर सहामध्ये त्यांनी महापालिकेला निर्देश दिलेले आहेत की या प्रकरणामध्ये ज्या पासष्ट इमारती आहेत त्या इमारतींची <clears throat> due process of law ही झालेली आहे. त्याच्यानंतर सुनावणी वगैरे होऊन या अनधिकृत घोषित केलेल्या आहेत. तर या इमारतींवर आपण पाडण्याची कारवाई त्या ठिकाणी करावी आणि ती तीन महिन्यात महापालिकेने करावी अशा प्रकारचे आदेश आम्हाला उच्च न्यायालयाने दिलेले आहेत. आपल्या माध्यमातून मी विनंती करतो सर्वांना की ही एक अप्रियच कारवाई आहे. या नागरिकांना याच्यामध्ये स्थलांतरित व्हावं लागणार आहे किंवा सफर व्हावं लागणार आहे, त्यांच्या प्रती आमची पूर्ण सहानुभूती आहे. परंतु माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन करणं हे सर्वच यंत्रणाचं तसेच नागरिकांचं देखील कर्तव्य आहे. कारण की उच्च न्यायालयामध्ये आपल्याला आपली बाजू मांडण्याची पुरेशी संधी देण्यात येते आणि त्यावर माननीय न्यायालय अशा प्रकारचे आदेश हे पास करीत असतं. तर त्या आदेशाचं योग्यरित्या पालन आपल्याने पालिका करेल आणि त्याचबरोबर सर्वांचं या यंत्रणेचं आणि सगळ्यांचं सहकार्य आम्ही यासाठी अपेक्षित करतो. धन्यवाद. ज्या ठिकाणी अधिकृत गोष्टी असतात त्या किंवा कुठल्याही प्रकारचं नैसर्गिक संकट आलेलं आहे अशा परिस्थितीमध्येच ही शासनाची जबाबदारी असते. अनधिकृत बांधकामाच्या बाबतीमध्ये अशा प्रकारची जबाबदारी ही शासनाची नाही आहे किंवा अशा प्रकारचे निर्देश कुठले नाही आहेत. त्यामुळे या प्रकरणी महापालिकेला कुठलीही भूमिका घेता येणार नाही.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.